झालं झालं.
ब्रेकिंग न्यूज. सर्व समाज बांधवांना जय जिजाऊ, जय शिवराय. मी सचिन हावळे पाटील. आत्ताच महाराष्ट्र सरकारकडून मनोज जरांगे पाटील यांच्या आमरण उपोषणाला भेट देण्यात आली. सरकारचं शिष्टमंडळ आलं होतं, त्यामध्ये मंत्री शंभूराजे देसाई साहेब, नवनिर्वाचित खासदार छत्रपती संभाजीनगरचे संदीपान भुमरे पाटील, राणा जगजितसिंह पाटील हे सरकारकडून मनोज जरांगे पाटील यांच्या तब्येतीची विचारपूस करायला आणि मागण्या मान्य करण्यासाठी आले होते. मनोज जरांगे पाटील यांनी उपोषण सोडण्यास स्पष्ट नकार दिला होता, पण शंभूराजे देसाई यांच्यापुढे मनोज जरांगे पाटील यांनी एक सात मागण्या ठेवल्या. सगळे सोयरीची अंमलबजावणी करा, ज्या केसेस आमच्या विनाकारण ज्या केसेस आमच्या तरुणांवर दाखल केलेल्या आहेत त्या केसेस वापस घ्या, जे सत्तावन्न लाख पुरावे सापडले त्याची लवकरात लवकर अंमलबजावणी करा, असे भरपूर प्रश्न त्यांच्यासमोर ठेवले आणि ताबडतोब करा म्हणून मनोज जरांगे पाटील यांनी त्यांना सांगितलं होतं. पण शंभूराजे देसाई यांनी सरकारला एक महिन्याचा वेळ द्यावा ही विनंती केली आणि मनोज जरांगे पाटील यांचं सहा दिवसापासून जे उपोषण चालू होतं ते कुठल्याही परिस्थितीत ऐकणार नव्हते जी आर घेतल्याशिवाय. पण मनोज जरांगे पाटील यांनी सरकारला एक महिन्याचा वेळ दिलेला आहे आणि आज तेरा जून आहे आणि तेरा जुलैपर्यंत सरकारला मनोज जरांगे पाटील यांनी वेळ दिलेला आहे आणि स्पष्ट शब्दात सांगितलेलं आहे की जर तेरा जुलैला सरकारने अध्यादेश किंवा मराठा आरक्षणाचा प्रश्न मार्गी लावला नाही तर तेरा जुलैनंतर सरकार किंवा विरोधी पक्षाच्या कुठल्याही व्यक्तीने आमच्याकडे यायचं नाही. चौदा जुलैपासून मराठा समाज दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघामध्ये उमेदवार उभं करणार आणि स्टेजवरच मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलं की दोनशे अठ्ठ्याऐंशी आम्ही निवडून आणणार आणि लगेच मराठा आरक्षणाचा प्रश्न मार्गी लावणार. मग हैदराबाद गॅजेट असेल, मुंबई गॅजेट असेल, हे तुम्हाला काय करायचं एक महिन्याच्या आत तुम्ही सर्व गोष्टीची पूर्तता करा, हे मनोज जरांगे पाटील यांनी सरकारला वेळ दिलेला आहे. मी या सर्व लोकप्रिय चॅनलच्या माध्यमातून सर्वांना एक विनंती करतो, हा व्हिडिओ, हा मेसेज ताबडतोब प्रत्येकाने हा शेअर करायचा आहे. हा आपले समाज बांधव महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून रस्त्याने निघालेले आहेत. मी आताच माहिती घेतली, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून समाज बांधव हे मनोज जरांगे पाटील यांना भेटण्यासाठी येत आहे. तर मनोज जरांगे पाटील यांनी आत्ताच शंभूराजे देसाई यांच्या हस्ते आपलं उपोषण स्थगित केलेलं आहे आणि मनोज जरांगे पाटील यांची प्रकृती अत्यंत खालावली आहे. तर त्यांना आता थोड्याच वेळात गॅलेक्सी हॉस्पिटल छत्रपती संभाजीनगर येथे नेण्यात येत आहे. तर तुमची ही जबाबदारी, हा लाईव्ह हा व्हिडिओ सर्वांनी जास्तीत जास्त शेअर करा. जर हे चॅनल ज्या चॅनलवर आपण बघताय ते चॅनल तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर करून घ्या, कारण मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाच्या वेळोवेळी ज्या अपडेट आहेत त्या या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला देण्यात येतं. तर मी सर्वांना एक विनंती करतो की कुणीही आता आंतरवाली सराटीला येऊ नये. मनोज जरांगे पाटील यांना डॉक्टरांनी आरामाचा सल्ला सांगितलेला आहे आणि त्यांना आता गॅलेक्सी हॉस्पिटल येथे नेण्यात येणार आहे. दवाखान्यातही एक एक किंवा दोन दिवस तुम्ही येऊन मनोज जरांगे पाटील यांना त्रास होईल असं कृत्य करू नका. पुढील काही अपडेट असल्यास या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला देण्याचा प्रयत्न करतो. मनोज जरांगे पाटील यांचं उपोषण, यांचं आंदोलन हे सध्या स्थगित करण्यात आले आहे. तेरा जुलैपर्यंत सरकारला वेळ देण्यात आलेला आहे. चौदा जुलैपासून मराठ्यांनी तयार राहायचे. दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघामध्ये आपले उमेदवार उभे होते.
सरकार आता सिरियस आहे का पहिल्यापेक्षा, काय वाटतं तुम्हाला?
आता ही शेवटची घडी होती, ही शेवटची घटका होती आणि ही शेवटच्या घटका हे आता सरकार मोजणार आहे. जर तेरा जुलैपर्यंत आणि लोकांनी जे आमच्यावर ठपके ठेवले होते, मुंबईहून आलं, वाशीहून आले, हे तर आजपर्यंत सरकारला वेळ देण्यात आलेला आहे. सरकारने वाशीचा प्रश्न मार्गीने लावला म्हणून खासदार पाडून दाखवले. आता एक महिन्याचा वेळ दिलेला आहे. यांनी जर एक महिन्यात नाही केलं तर दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघामध्ये मराठ्यांचे मराठ्यांचं सरकार आणून आम्ही दाखवणार, शंभर टक्के आणून दाखवणार. आणि तशी चाचपणी आम्ही करून बसलेलो आहे. आम्ही किती सीटं निवडून आणू शकतो, किती पाडू शकतो आम्हाला माहिती आहे. आणि आमच्यासोबत महाराष्ट्रातल्या बलाढ्य जाती, धनगर समाज, मुस्लिम समाज, दलित समाज, बंजारा समाज, ख्रिश्चन समाज असे सर्व अठरा पगड जातीचे समाज बांधव आणि ओबीसीतले समाज बांधव हे आमच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहे. कारण ज्या ज्या वेळेला इतर समाजाला आरक्षण मिळत होतं त्यावेळेला मराठ्यांनी देण्याचं काम केलेलं आहे. आज मराठ्यांवर वेळ आहे म्हणून इतर जाती धर्माचे समाज बांधव हे आमच्या पाठीशी आहे. हे काही लोक जे चुकीचे आम्ही प्रति आंदोलन करू, आता मनोज जरांगे पाटील यांनी आप उपोषण स्थगित केलेलं आहे. आता जे उपोषण करायचं म्हणत होते त्यांना आम्ही खुला आवाहन करतो. मनोज जरांगे पाटील यांनी सतरा दिवस बिना अन्न पाण्याचं उपोषण केलं होतं. आता मनोज जरांगे पाटील आंतरवालीतून संभाजीनगरला आलेले, ज्याला उपोषण करायचं त्यांनी जिथं ठिकाण ठरवलं होतं त्यांनी यायचं, सतरा दिवस बिना अन्न पाण्याचं उपोषण करून दाखवायचं, तर मी त्याला मानेन.
आता ज्या पद्धतीनं अ, सात दिवसानंतर हे उपोषण थांबलंय, याआधी अठरा दिवस, सतरा दिवस, सोळा दिवस, बारा दिवस, दहा दिवस असे जास्त दिवस उपोषण चाललं, तर या उपोषणाला आता सरकारने फार गांभीर्याने घेतलंय की येणारा विधानसभेचा काळ जो आहे ते पाहता मनोज जरांगे पाटील यांनी स्ट्रॅटर्जी बदलली, काय वाटतंय तुम्हाला?
सर, हे अगोदर आम्ही सांगत होतो की मराठी काय करू शकते, आम्ही इतके उमेदवार पाडू तितके पाडू, हे यांनी हलक्यात घेतलं होतं. पण यांना जेव्हा खासदारकीचे ब बलाढ्य असे त्यांचे सेनापती आम्ही पाडून दाखवले मराठ्यांनी एकजुटीने, आणि फक्त मराठ्यांनी नाही, सर्व जाती धर्माचे समाज बांधव यांनी मनोज जरांगे पाटील यांचा आदेश मानलेला आहे.
हम्म, हम्म, हम्म.
त्याच्यामुळे त्यांचे धाबेदान आणलेले, त्यांच्या पुढं आता पर्याय नाही. एकतर त्यांना आता आजी मंत्री म्हणून राहायचं का माजी मंत्री म्हणून राहायचं, हे एक महिन्याचा कालावधी त्यांच्याकडे देण्यात आलेला आहे. एक महिन्यानंतर मनोज जरांगे पाटील स्वतः म्हणजे कोणाच्याच बापाचं ऐकत नसते, तुम्हाला सांगतो, कुणीही जरी आलं, आता हा एक महिन्याचा टाईम आहे. आज तारीख लिहून घ्या, तेरा जून, तेरा जुलै, तेरा जुलैपर्यंत वेळ संध्याकाळपर्यंत, चौदा जून जुलैपासून आमचे आमदार प्रचाराला चा चालू होतील.
सुरुवात करतील.
आमचं सरकार बनवण्यासाठी आम्ही तयार.
म्हणजे आता जसं आपण पाहिलं, पहिलं महायुद्ध, दुसरं महायुद्ध, तिसरं महायुद्ध, त्याच्यानंतर वाटाघाटीसाठी जे शीतयुद्ध झालं त्या पद्धतीची ही सिच्युएशन आहे का हावळे पाटील? काय वाटतं तुम्हाला?
<laughs> आता ही शीतयुद्ध म्हणा, ज्वालामुखी म्हणा, हे सगळं फुटणार आहे आता. आता तुम्हाला म्हणजे प्रलय आलेला दिसेल. आणि कशा पद्धतीने आणि आम्ही अगोदर
जसा शीतयुद्धाचा काळ होता तसा हा काळ आहे का? म्हणजे या काळामध्ये वाटाघाटी करणं, तहामध्ये गोष्टी जिंकणं, तहामध्ये गोष्टी हारणं, असा सगळा प्रकार यापुढे आपल्याला बघायला मिळेल का?
नाही नाही काय झालेलं आहे सर, कुठलीही हे ही लोकशाही आहे, लोकशाहीने आपल्याला आज अधिकार दिलेला, आपण आपल्या मागण्या मांडायच्या. आज ज्या वेळेला छत्रपती शिवाजी महाराज हे हे पण लढाई जिंकायचे किंवा कधी तह करायची वेळ आली तर त्यांनीही तह केलेला आहे. तह करावा लागत असतो, वेळ द्यावा लागत असतो समोरच्याला. त्या पद्धतीने मनोज जरांगे पाटलांनी आतापर्यंत तीन चार वेळा वेळ दिलेला आहे. तह म्हणजे यात याला तहच म्हणा तुम्ही, पण एक महिन्यासाठी हा तह आहे. एक महिन्यानंतर ना तह ना काही. मग मग तुम्हाला सांगतो चौदा जुलैपासून दाखवतो आम्ही, कारण आम्ही तुम्हाला सांगतो ही पूर्ण चाचपणी केलेली, कुठं काय किती सीटं आम्ही आणू शकतो, कोणाला सोबत घ्यायचं कोणाला नाही घ्यायचे. मनोज जरांगे पाटील यांनी सर्वांशी चर्चा केलेली आहे, बघितलेले सर्व लोक आमच्या मनोज जरांगे पाटलांना समर्थन देण्यासाठी तयार आहे. आता यांना लक्ष
दोनशे अठ्ठ्याऐंशी लढायच्याच आहेत आणि या लढाईच्यासाठी तुमच्या मीटिंग झाल्या असतील किंवा तुमची काही बातचीत झाली असेल आणि या संपूर्ण प्रकरणामध्ये सचिन हावळे पाटील म्हणजेच तुम्ही एक प्रमुख भूमिकेत असणार आहे. काय भूमिका असेल तुमची या संपूर्ण प्रक्रियेमध्ये ज्यावेळेस दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार हे पुरस्कृत असतील किंवा पाटलांचे उमेदवार असतील?
नाही नाही म्हणजे आम्ही चाचपणी अशी निवडणुकीला उभं राहायची अशा हिशोबाने नाही केली, पण आजपर्यंत मी मनोज जरांगे पाटलांसोबत बघितलेलं आहे, गेलेलो आहे, सभा बघितलेल्या आहे. आज प्रत्येक तालुक्या तालुक्याला, जिल्ह्या जिल्ह्याला आपण जर बघितलं तर तालुक्याला लाखा लाखाचे गर्दी आम्ही बघितलेले आहेत. एक जर आमदार निवडून यायचा ना सर, तर आजच्या घडीला चाळीस पंचेचाळीस हजार तीस हजारला एक आमदार निवडून येईल. तर आमची एक एक लाखाच्या सभा फक्त आमच्याच झालेल्या आहे आणि इतर जाती धर्माचे समाज बांधव आमच्यासोबत आहे. आम्ही प्युअर आमच्या आमच्या बळावर दोनशे अठ्ठ्याऐंशी सीटा आणू शकत नाही, पण ह्या ज्या चार पाच बलाढ्य जाती तुम्हाला अगोदर सांगितल्या ह्या आमच्यासोबत येतील, आमच्यासोबत आहे. आणि मनोज जरांगे पाटील यांनी मला जो आदेश देतील, मला आम्हाला राजकीय महत्त्वाकांक्षा नाही, मला कुठल्याही मतदारसंघातून उभं राहायचं नाही, पण मनोज जरांगे पाटील यांनी ज्या पद्धतीने सांगितलं, आज आजही आम्ही ज्या वेळेला सभा घ्यायला जातो, कुठं सभा असली काय असली, तर मी माझ्या मीडियाच्या माध्यमातून मी माहिती देण्याचं काम करतो.
तो आदेश मान्य.
तिथं जाऊन अवेअरनेस की बा सर्वांनी शांत राहायचं, मी हे काम करत आलेलं. जरांगे पाटील यांनी जर उमेदवार द्यायचं ठरलं आणि मराठ्यांचं जर सरकार यायचं राहिलं,
त्या उमेदवारांच्या हातात बळ भरणार का तुम्ही? जर का पाटील तसं म्हटले की नाही तुम्ही जाऊन यांच्यासाठी काम करा, तर काम कराल का तुम्ही?
त्यांच्या जरांगे पाटील यांनी जर सांगितलं की ह्या उमेदवारांचा प्रचार करायचा, तर मी माझ्या पैशानी माझ्या स्वतःच्या गाडीमध्ये पेट्रोल डिझेल जे असेल ते भरल. मी त्यांच्या जिथं सभा असतील तिथं त्या सभा मी फुकट, कुणाचा चहा घेणार नाही. फक्त जरांगे पाटील यांनी आदेश द्यावा, मला काही उमेदवार म्हणून उभे राहायचं नाही. पण जर आता आणि मला तरी वाटतं हे सरकार तेरा जुलैपर्यंत आरक्षण देणार नाही, पण त्यांनी शब्द तसा दिलेला शंभूराजे देसाईंनी, आणि हे जे लोक आज यांच्यावर विश्वास ठेवायला हरकत नाही, कारण वेळ दिलाच पाहिजे, द्यायलाच पाहिजे. पुन्हा लोकांनी हे जे ट्रोल करणारे हे हे करते. आता तेरा जुलैपर्यंत जरांगे पाटलांनी सांगितलं, जर तेरा जुलै तुम्ही दिलं नाही तर चौदा जुलैपासून माझ्याकडे येऊ नका. आणि आजच त्यांनी जरांगे पाटलांनी हेही सांगितलं की आंतरवाली सराटीचं आंदोलन इथं स्थगित झालेलं आहे चौदा जुलैपासून.
याआधी लोकसभेला तुम्ही काही प्रिडिक्शन केलेले होते की जसं की हिंगोलीला आमची सभा झाली, त्या ठिकाणी आमचा उमेदवार निवडून येऊ शकतो किंवा पुरस्कृत उमेदवार निवडून येऊ शकतो, किंवा जालना जालन्याबद्दल तुम्ही प्रिडिक्शन केलं होतं, बीडबद्दल केलं होतं, धाराशिवबद्दल केलं होतं. तर या सगळ्या प्रिडिक्शनमध्ये तुमचे प्रिडिक्शन जे आहेत, तुम्ही ज्या गोष्टी सांगितलेल्या होत्या आम्हाला, त्या जवळपास नव्वद टक्के सत्यात उतरल्यात. तर काय सांगाल, तुमचं प्रिडिक्शन हे बऱ्यापैकी सत्यात उतरतं, तर विधानसभेचं प्रिडिक्शन काय असेल तुमचं आणि कशा पद्धतीने उमेदवार जिंकून येतील?
प्रिडिक्शन तुमचे प्रश्न म्हणजे घायाळ करणारे असतात, म्हणजे भल्या भल्याला तुम्ही घाम फोडणारे.
<laughs>
पण प्रिडिक्शन माझं असं आहे सर, मी काही एवढा तत्ववेत्ता नाही, पण मी ह्या भरोश्यावर सांगितलं होतं की ज्या ज्या तुम्हाला सांगितलं तालुक्या तालुक्याला ज्या लाखा लाखाची सभा झाली, तर आज हे जे पक्ष झालेले प्रत्येक पक्षाचे दोन दोन पार्ट झालेले. अगोदर चाळीस पन्नास हजारला एक आमदार निवडून येत होता. आता काय झालं, दोन राष्ट्रवादी दोन सेना अमुक हे जे पक्ष वाटले गेले यांच्या यांच्यातच भांडणं लागले होते.
हम्म
त्यामुळं मी सांगितलं होतं की मनोज जरांगे पाटील जर फॅक्टर चालला तर हे हे सीट येऊ शकते आणि तीस सीटं येतील. आणि ते तुम्हाला नावासहित सांगितलं होतं, त्यातले फक्त एक किंवा दोन सीटं आपले लागले नाही, पण तेवढे सीटं लागले. पण आता आमदारकीच्या याच्यात तर तुम्हाला सांगतो, आता हे जे चार चार पक्ष झालेले हे एकत्र लढणार नाही, कारण यांच्या वाटाघाट्यामध्ये त्यांचे भांडणं चालणार आहे. पण आमचे जे मनोज जरांगे पाटीलना दगड जरी सांगितला तर त्याला विरोध करणारे आमचे मराठे नाही. त्यामुळं आमचे सीटं सगळे लागू शकतील. हे यांच्या यांच्यात दहा पक्ष भेटतील, दोन सेना, दोन राष्ट्रवादी, एक काँग्रेस, एक बीजेपी, एक म मनसे, वंच. हे आता जे आमच्या सोबत येतील ते तरतील, आणि जे नाही आले ते, आणि ज्यांनी ज्यांनी विरोध केला आमचं सरकार आल्यानंतर मग त्यांच्यावर बी एस आय टी वगैरे काय काय नाही का, तर त्या सगळ्या गोष्टी आम्ही करू नक्कीच.
ते पहिले
मराठा ओबीसी वाद बीड जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त पाहायला भेटतोय आणि बरेच जणांचं असं म्हणणं आहे की मराठा आणि ओबीसी वाद याआधी कधीच नव्हता, जसा वंजारी समाज आहे. तर मनोज जरांगे पाटील यांना बरेच जण कारणीभूत ठरवतात की हा जो वाद आहे
काय वाटतं तुम्हाला या वादासाठी कारणीभूत कोण असावं?
मनोज जरांगे पाटील, तुम्हाला सांगतो सर, गावागावात हे तुम्ही आता मोठे मोठे तुमचे मीडिया हाऊस आहे, तुम्ही जर अभ्यास बघितलं तर गावागावामध्ये मराठा ओबीसी वाद नाही. आजही ते एका गाडीवर फिरतात, प्रत्येकाच्या लग्न मध्ये असतात. एका गाडीवर मराठा मुस्लिम, मराठा दलित हे सर्व समाज बांधव असतात. ते काय झालेले आहे, सोशल मीडियाच्या माध्यमातून काही समाजकंटक हे हायर केलेले या राजकीय लोकांनी आणि यांनी काय केलेलं आहे, कॉमेंट्समध्ये त्यांनी त्यांना टार्गेट दिलेलं आहे की ह्या यांच्या म्हणजे आता आज तुम्ही आमच्याही याच्यावर बघताल तर खाली लोक रोजाने लावलेली आहेत, ती त्यांना टार्गेट दिलेले आहे की ह्या प्रत्येक याच्यावर जाऊन तुम्ही घाणेरड्या कमेंट करायच्या आणि यांना उचकवायचं. मराठा समाज हा शांतताप्रिय आहे, शांततेच्या मार्गानेच आज क्रांती झालेली आहे. लोकसभेलाही आपण पाहिलं ना, आता तुम्ही बघा सरकार घुटण्यावर आलेलं आहे. आज आत्ता आत्ता स्टेजवर येऊन सरकारने विनंती केलेली जरांगे पाटलाला, हे जगातल्या इतिहासातलं पहिल्या वेळ आहे की इथं दोनदा मुख्यमंत्र्यांनी उपोषण सोडलेले. आज केंद्र आत्ता मंत्री महोदय आले, त्यांना यांनी वेळ दिलेला आहे जरांगे पाटलांनी, त्यांचा वेळ नाही. ते दोन महिने मागत होते, यांनी सांगितलं एक महिन्यात हा प्रश्न मार्गी लागला पाहिजे. ही ताकद ही मराठ्यांनी निर्माण केलेली आहे. तेरा जुलैपर्यंत बघू, चौदा जुलै नंतर मग बघू, सरकार आमचंच आहे.
धन्यवाद.